नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, जयश्री होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हिरव्या मिरच्याचं वाटण घालून केलेले चिकन. चला मग बनवायला सुरुवात करूया. इथे घेतलेलं आहे मी एक पावशेर चिकन. यामध्ये घालणार आहोत आपण थोडंसं मीठ अर्धा चम्मच आणि त्याचबरोबर घालणार आहोत आपण अर्धा चम्मच हळदी पावडर आणि याला छानपैकी असं मिक्स करून घेणार आहोत. छानपैकी हे मिक्स झालेलं आहे. आता आपण एक घेऊया पॅन. इथं घेतलेला आहे मी एक पॅन. पॅनमध्ये घातलेला एक चम्मच तेल. आता त्यावर घालणार आहोत आपण चिकन. गॅस आपण मंद आचेवर करणार आहोत आणि याचबरोबर घालणार आहोत आपण मीडियम साईजचा बारीक चॉप केलेला कांदा. तर मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे आणि यावर आपल्याला घालून असं छानपैकी फिरवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि यावर झाकण ठेवून असंच आपल्याला 5-6 मिनिटं याला उकळू द्यायचं आहे, न पाणी घालता. आपलं चिकन वाफेपर्यंत आपण करून घेऊया मसाला. तर इथं मी लसूण घेतलेला आहे 2 गाठे आणि अद्रक घेतलेले आहे साधारण 1.5 इंच असेल आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. सोबतच आपण घेणार आहोत 1 चम्मच खसखस आणि थोडंसं खोबरं. हे हलकंसं आपण भाजून घेणार आहोत. आपलं 5 ते 6 मिनिटानंतर चिकन बघू शकता कसं झालेलं आहे. याला छानपैकी असं पाणी सुटलेलं आहे. यावर आपल्याला आता पाणी घालायचं आहे. या आधी आपण यामध्ये कुठलंही पाणी घातलेलं नव्हतं, तर यावर आपण पाणी घालूया आता. यावर आपण अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि छानपैकी असं फिरून अजून याला वाफू द्यायचं आहे आणि आपण तोपर्यंत मसाला बनवून घेऊया. हलकासा आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला काळं करायचं नाहीये. हलकासा आपलं खोबरं भाजून झालेले आहे. आपण यावरच खसखस हलकीशी भाजून घेऊया. गॅस बंद केलेला आहे मी. तर अशा प्रकारे आपला मसाला भाजून घेतलेला आहे. यावर आपण भरपूर सारी कोथिंबीर घालणार आहोत आणि मसाला छानपैकी बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला मसाला तयार आहे.
इथे घेतलेला आहे मी एक पॅन. पॅनमध्ये आपण ऑइल घालणार आहोत 2 ते 3 चम्मच आपल्या आवडीनुसार. पॅनमध्ये आपण 3 चम्मच तेल घातलेलं आहे. आपण आता घालूया बनवलेलं वाटण. तर अशा प्रकारे आपलं सगळं वाटण त्यावर घालायचं आहे आणि छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. आपण फक्त हिरवं वाटण घालूनच भाजी बनवत असल्यामुळे यावर कुठलेही सुके मसाले घालणार नाही आहोत. वाटण आपलं छान फ्राय होत आलेलं आहे. यावर आपण घालणार आहोत हळदी पावडर. तर साधारण मी अर्धा चमच हळदी पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार घालणार आहोत आपण मीठ आणि छानपैकी असं फिरून घेणार आहोत. वाटण आपलं बऱ्याचपैकी असं फ्राय झालेलं आहे. यावर आपण घालणार आहोत चिकन बॉईल केलेलं. तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे हे फक्त हिरवी मिरचीचं वाटण घालून केलेलं कालवण आहे, सॉरी भाजी आहे. तर यावर आपले कुठलेही मसाले घालणार नाही आहोत आपण. अशा प्रकारे यावर आवडीनुसार आपण याला रस्सा बनवूया.
अशा प्रकारे मी पाणी घातलेलं आहे आणि इतपत पातळ केलेली आहे भाजी. याला छानपैकी असं उकळी येऊ देणार आहोत. तुम्ही नक्की ट्राय करा, चवीला अप्रतिम लागते. आणि कधी खाल्लं नसेल ना तुम्ही तर खाऊन बघा आणि कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला भाजी कशी वाटली ते.